अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सहा मे सोमवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस. बघा, महाराजांचा पुण्यतिथी दिवस जो आहे तो महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, अखंड स्वामी कृपा आपल्या घरात राहण्यासाठी आणि प्रत्येक संकटातून मार्ग करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सेवेला विशेष महत्त्व आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांना जर सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करावयाची एक विशेष प्रभावी सेवा सांगणार आहे, जी उद्या सकाळी सगळ्यांना करायची. बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे किंवा या दिव्यात तुम्हाला काही वस्तू घालायच्या आहेत. ह्या एका दिशेला लावल्याने दिव्या एका दिशेला लावलेल्या दिव्याने किंवा दिव्यामध्ये घातलेल्या या वस्तूंनी अखंड तुमच्या घरात स्वामी कृपा राहील. महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील, तुमचं गुरुबळ मजबूत होईल, संकटातून मार्ग तुम्हाला मिळत जाईल आणि तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. कुठलीही सेवा असेल कुठल्या किंवा कुठल्याही प्रकारचा छोटा मोठा कार्यक्रम असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे दीपदान. दिव्याच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने किंवा दिवे लाग लागण्यापासूनच आपण त्या कामाची सुरुवात करत असतो. बघा, उद्या महाराजांचा पुण्यतिथी दिवस आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी या एका ठिकाणी हा दिवा लागलाच पाहिजे. या ठिकाणी लावलेल्या या दिव्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे, संकटे, विघ्न दूर होतील आणि अखंड महाराजांची जी कृपा आहे ती प्राप्त होईल. आता कुठल्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, नक्की काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळीच अगदी नऊच्या आतमध्येच ही सेवा किंवा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत पाच औदुंबराची पानं. घराच्या आजूबाजूला किंवा कुठेही उंबराचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल तर तिथून तुम्हाला औदुंबराच्या झाडाची पाच पानं घरी तोडून आणायची आहेत. ठीक आहे, सगळ्यात अगोदर झाडाची माफी मागा, एक तांब्यावर पाणी घाला आणि त्याच्यानंतर ही पान तोडून तोडून घेऊन घ्या. जर खालीच पडलेली गळलेली पानं असेल तर आवर्जून तीच घ्या, पण समजा नसतील तर माफी मागून ती पाच पानं घरी आणा. आणल्यानंतर काय करायची तर स्वच्छ गंगाजल घाला किंवा नसेल तर शुद्ध पाणी घाला आणि पानं जी आहे ती स्वच्छ साफ करून घ्या.
एक छोटं प्लेट घ्यायचं, त्याच्यामध्ये ही पाचही जी पानं आहेत ती ठेवायची. पाचही पानांच्या वरती हळदी कुंकवाची स्वस्तिक काढायची. आधी दोन रेषा हळदी कुंकवाचं स्वस्तिक, दोन रेषा हळदी कुंकवाचं स्वस्तिक असं काढल्यानंतर त्या पानाच्या खाली तुम्हाला प्रत्येक पानाच्या खाली स्वामी हा शब्द लिहायचा आहे. प्रत्येक, समजा हे पान आहे हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलं, दोन रेषा हळदी कुंकवाचं स्वस्तिक, दोन रेषा खाली स्वामी हा शब्द लिहायचा पाचही पानांच्या वरती. नंतर एक मोठं प्लेट घ्यायचं, त्या मोठ्या प्लेटवरती ही पाचही पानं गोलाकार लावायची. पाचही प-, पानं जी आहेत ती गोल तुम्हाला त्याच्यामध्ये लावून घ्यायची. या प्रत्येक पानावरती अष्टगंध अर्पण करायचं. महाराजांना अष्टगंध हे अत्यंत प्रिय होतं. या प्रत्येक पानावरती अष्टगंध अर्पण करायचं. एक कापसाचा गोळा किंवा फूल घ्यायचं, त्याला हिना अत्तर घ्यायचं आणि पाचही औदुंबराच्या पानांना तुम्हाला थोडं थोडं अत्तर लावून घ्यायचं आहे. इतकं करून झालं, अख्ख्या अक्षदा घ्यायच्या, पाचही पानांवरती थोडा थोडा अक्षदा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर एक दिवा घ्यायचा. दिवा जो घ्याल तो शक्यतो कणकेचा बनवून घ्या, कारण उद्याचा दिवस महत्त्वाचा आणि कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ आहे. कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा. दिव्यामध्ये दोन वातींची कडून एक वात घालायची, शुद्ध तूप किंवा तेल घालायचं, दिव्याची ज्योत प्रज्वलित करायची. त्याच्यानंतर या दिव्याला या दिव्याला काय करायचं तर एका वाटीमध्ये अष्टगंध घ्यायचं आणि थोडी चंदनाची पावडर घ्यायची. ओलं चंदन असेल ते घेतलं तरी चालेल, थोडंसं याच्यामध्ये शुद्ध पाणी घालायचं, हे मिक्स करायचं आणि संपूर्ण त्या दिव्याला हे जे तयार होईल चंदन आणि अष्टगंधाचं लेपन, हे संपूर्ण त्या दिव्याला लावून घ्यायचं. बघा, अष्टगंध आणि चंदन ह्या दोनही गोष्टी महाराजांना अत्यंत प्रिय होत्या, ज्याच्या सुगंधाने महाराज त्या क्षणी प्रसन्न असतात, महाराज आशीर्वाद देतात. तुम्ही बघत असाल तर महाराजांना आपण हळदी कुंकू कधीच अर्पण करत नाही, त्यांना आपण अष्टगंध आणि चंदनच अर्पण करतो, कारण याचा सुवास महाराजांना अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्हाला अष्टगंध आणि त्याच्यासोबत तुम्हाला चंदन घ्यायचं, ते मिक्स करायचं आहे, थोडंसं हिना अत्तर घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून संपूर्ण त्या दिव्याला तुम्हाला त्याचं एक लेपन लावून घ्यायचं, संपूर्ण दिव्याला ते थोडं थोडंसं लावून घ्यायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, मोजून सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या सातही लवंगा तुम्हाला अष्टगंधामध्येच बुडवून घ्यायच्या आहेत. सुक्का अष्टगंध घ्यायचा आणि सातही अष्टगंध सातही लवंगा त्या अष्टगंधामध्ये मिक्स करून घ्यायच्या. सगळ्यात पहिली एक लवंग घ्यायची, उजव्या हातावर ठेवायची, हाताची मूठ बंद करायची, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर एक वेळा तारक मंत्र म्हणायचा. संपूर्ण एक वेळा तारक मंत्र म्हणायचा. ही लवंग त्या दिव्यात अर्पण करायची. पुस-, पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, अष्टगंधामध्ये मिक्स करून हातावर ठेवायची, तारक मंत्र म्हणायचा, ती लवंग दिव्यात अर्पण करायची. अशी एक एक लवंग तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्या दिव्यात एक एक लवंग तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. हे करून झालं सातही लवंगा तुमच्या ज्या आहेत त्या त्या दिव्यामध्ये अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हा दिवा अखंड दिवसभर अगदी सकाळी लावलेला दिवा रात्रीपर्यंत पेटता ठेवायचा, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पेटता राहिला तरीही चालेल. जर दुसऱ्या दिवशी समजा सकाळी दिवा विझला असेल तरी चालेल, पेटता असेल तरी चालेल. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान वगैरे झालं, सगळं काही झालं की दिव्यामध्ये घातलेल्या ज्या लवंगा होत्या सात लवंगा, ह्या सातही लवंगा काढून घ्यायच्या आणि त्या सातही लवंगा कापरासोबत प्रज्वलित करून घरामध्ये त्याचा धूर फिरवायचा. याने घरातील नकारात्मकता, बाधा, वाईट शक्ती सगळं काही तुमच्या जे असेल वाईट ते नष्ट होईल, घरातील पूर्ण वातावरण सकारात्मक होईल. दिवा जो असेल, आता पेटताच असेल तर ठेवा, दिवा जेव्हा विझेल तेव्हा तो गाय गाईला गोमातेला खाऊ घाला किंवा घराच्या आजूबाजूला कुठे मुंग्यांची वारूळ असेल तिथे ठेवला तरीही चालेल. त्याच्यानंतर त्या दिव्याच्या खाली ठेवलेली जी औदुंबराची पाच पानं होती ती पाचही पानं काढायची, व्यवस्थित तिथून घ्यायची आणि ती पाचही पानं पिवळ्या रंगाच्या वस्त्रात बांधायची. प्रत्येक पान एक एक छोट्या छोट्या पिवळ्या रंगाच्या वस्त्रात, एक नवीन ब्लाऊज पीस बाजारातून घ्या किंवा छोटं कापड घ्या आणि तुम्हाला एक एक पान त्या कापडामध्ये बांधायचे. पाच छोट्या पोटल्या करायच्यात. यातील चार पोटल्या ज्या तयार होतील पानांच्या, ह्या घरातल्या चार दिशांना, चार कोपऱ्यांना ठेवून द्यायच्या, अखंड ठेवून द्यायच्या. आणि पाचवी पोटली जी आहे ती तुम्ही तिजोरीतही ठेवू शकता, देवघरातही ठेवू शकतात किंवा मुख्य प्रवेशद्वारालाही लावू शकतात. याने अखंड घरात स्वामी कृपा राहील, स्वामींचा सतत वास तुमच्या घरात राहील. बघा, औदुंबराचं जे झाड आहे यामध्ये माता सॉरी औदुंबराच्या झाडावरती साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचा निवास आहे. महाराज या झाडामध्ये साक्षात रूपी प्रगट आहेत. जेव्हा पुण्यतिथीच्या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशी या दिवशी खरं तर झाडा या झाडाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही ही पानं घरी आणाल, अभिमंत्रित कराल आणि अभिमंत्रित केलेली पानं जेव्हा तुम्ही घरात स्थापन कराल तेव्हा अखंड घरामध्ये स्वामींची कृपा राहील. अखंड घरामध्ये ज्याला आपण म्हणतो ना की स्वामींचा आशीर्वाद राहील, सतत तुमच्या घरात सकारात्मकता येत राहील, महाराजांचे दृष्टांत भेटत राहतील, घर बाधांपासून नकारात्मकतेपासून नेहमी दूर राहील आणि घरामध्येही सदैव सुख राहील, एकोपा राहील. किती कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील आणि घर जे आहे ते स्वामीमय होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. हा उपाय आवर्जून करा. वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो. ह्या पोटल्या तुम्ही सहा महिने ठेवू शकतात, एक वर्षभर ठेवू शकतात. पुढची पुण्यतिथी वगैरे आली त्याच्यानंतर हे काढा, पुन्हा नव्याने हा उपाय करा. करत राहा, केल्याशिवाय कळणार नाही. फक्त ऐकून शांत बसू नका. जेव्हा तुम्ही करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल, रिझल्ट मिळायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.